नमस्कार माझ्या युट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. झाडून काढायला लागले सगळा फुफुटा दुरळा. आता उन्हाळा आहे, या उन्हाळ्यामुळे सगळा फुफुटा येते घरात बी. बघा लय लय फुफुटा येते बघा. सारवून घ्यायचंय लगेचच, शेण भिजू घातलंय, सारवायचंय लगेच. लय फुफुटा झाला बघा हो का, सारवायचंय घर जरा फुफुटा झालाय. सकाळी ग उठुईनी सडाबाई सरवण, सडाबाई सरवण, रांगोळी काढीते आनंदान. सकाळी ग उठुईनी सडाबाई सरवण, सडाबाई सरवण, रांगोळी काढीते आनंदान. सकाळच्या बाई पारी, माता बहिणीनं ऐकाय सकाळची बघ बर का. सकाळच्या बाई पारी हात माझा कवडला, हात माझा कवडला, राम नजरी पडला. हात माझा कवडला, राम नजरी पडला. सकाळी ग उठुईन हात माझा कडी कोंडा, हात माझा कडी कोंडा, दारी तुळशीचा झेंडा. अग हात माझा कडी कोंडा, दारी तुळशीचा झेंडा. सकाळच्या बाई पारी अगाना म्हणते आठवून, राम रामाच येत ध्यान, मनी रामाच येत ध्यान.
पोपटा उडायला लागला की जास्त.
हा.
पोपटा उडवायला लागला जास्त जी.
अहो फुफुटा जरा सारून घ्यायचंय दाजी.
सारून घ्यायचं सगळं आधी, फुटबोटा सगळं घाण काढायची यावरती.
आधी पाणी टाकून झाडायला पाहिजे होतं का नाही?
पाणी टाकायचं असतं झाडून घेताना.
असू दे आता. शेण आणा, शेण आणलंय की ते सारून सगळं.